सचिन नाईक मित्रमंडळाच्या वतीने व्हिजन माहूरगड या उपक्रमाचे माहूर येथील जगदंबा धर्मशाळा या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात व्हिजन माहूरगड या विषयावर विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मत व्यक्त केले आहे. व्हिजन माहूरगड या उपक्रमाच्या माध्यमातून माहूरगडाचा विकास यावर प्रामुख्याने प्रकाश टाकण्यात आला. आजी आणि माजी आमदार यांनी माहूरगडावर दुर्लक्ष केल्याचं अनेकांनी बोलून दाखवले. व्हिजन माहूरगड या जनजागृती अभियानाच्या माध्यमातून माहूरगडाचा सर्वांगीण विकास या दृष्टिकोनातून विस्तृत चर्चा करण्यात आली. या उपक्रमात हजारोंच्या संख्येने युवक सहभागी झाले होते. यावेळी दत्त श्यामबापू भारती महाराज आणि सचिन नाईक मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सचिन नाईक यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
हा कार्यक्रम माहूरगडाचा आणि माहूर तालुक्याचा, संपूर्ण तालुक्याचा कसा विकास झाला पाहिजे समोर येणाऱ्या काळात, या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम सचिन नाईक मित्र मंडळ, माझे सगळं सदस्य, मित्रपरिवार यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम होता. या ठिकाणी बापूच्या अध्यक्षतेखाली, श्यामभारती बापूच्या अध्यक्षतेखाली आणि माहूर तालुक्यातील सगळं ज्येष्ठ पत्रकार बंधू आणि रिटायरमेंट कर्मचारी, सर्व पक्षातील नेते आणि काही समाजातील पुढारी, सरपंच, पोलीस पाटील सगळं असतील, जे एक प्रवाहात राहणारा जो वर्ग आहे त्या वर्गांना सगळ्यांना आमंत्रित केलेलं होतं आणि फार मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला प्रतिसाद मिळालेला आहे. जेणेकरून सर्वांनाच हा विकास पाहिजे हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे. प्रत्येकाने या ठिकाणी येऊन त्यांची उपस्थिती ही दाखवत आहे की प्रत्येक वर्गांना, प्रत्येक समाजा, जाती, धर्म कोणताही असो, त्यांना या ठिकाणी माहूरगडांचा विकास पाहिजे. कारण त्याचा मागचा उद्देश असा आहे की हा मराठवाड्याचा शेवटचा टोक आहे. विदर्भ आणि मराठवाडा या दोन्ही मध्यभागी हा असलेला माहूर तालुका, जो पैनगंगेचा, मी माझ्या भाषणात सांगितलं अनेकशे मुद्दे, आता मी काही पुन्हा पुन्हा ते सांगणार नाही, बापूंनी बरेचसे विषय सांगितलेले आहे. पण माहूरगडाचा इतिहास जर बघितला, अनेक ग्रंथात असेल त्या ठिकाणी आवर्जून उल्लेख माहूरगडाचा आहे. श्री रामप्रभूचा सुद्धा या ठिकाणी त्या वनवासात असताना सुद्धा रामप्रभू या ठिकाणी येऊन गेलेले आहे. दत्तात्रयचं जन्मस्थान आहे आणि रेणुका मातेचं एवढं 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ या ठिकाणी आहे, तरीही माहूरगडाचा विकास या ठिकाणी झालेला नाही. एवढं मोठं वैभव या तालुक्याला असताना सुद्धा या आमच्या तुमच्या आमच्या दूरदृष्टी नसल्यामुळे या ठिकाणी या विकास मागं पडलेला आहे. आज आपण जर बघितलं तर शेगाव असेल, शिर्डी असेल, तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, आज आता आमचं पोहरागडचा विकास असेल, त्या धर्तीवर माहूरगडाचा विकास हा खूप मागे राहिलेला आहे. आज या माहूरगडाचा विकास झाला तर आमच्या तुमच्या आमच्या सर्वांसाठी, सर्व जाती धर्मासाठी एक रोजगार संधी उपलब्ध होईल. आज एक तुळजापूर ते नागपूर हा रस्ता फोरवे झालेला आहे, तर अनेकशे भाविकांची गर्दीसुद्धा या ठिकाणी वाढलेली आहे. भविष्यात जर आमच्या पत्रकार बंधूंनी एक विकास आराखडा तयार केलेला आहे, तो विकास आराखडा फार सुंदर आहे. वन जमीन असेल, पैनगंगा प्रकल्प असेल, बापूंनी सांगितलेले अनेकशे मुद्दे आहे. रामदेव बाबासारखे एखाद्या वनस्पतीपासून जर प्रोजेक्ट या ठिकाणी जर झालं तर या बेरोजगार युवकांसाठी, शेतकरी मजूर वर्गासाठी असे ते अतिशय मागास असलेला भाग हा विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. या उद्देशाने हा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित आपण केलेला आहे.
प्रतिनिधी सचिन जाधव, NTV news Marathi, Nanded.